श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्व पौर्णिमा विशेष असल्या तरी हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते, त्यामुळे चैत्र पौर्णिमेचे महत्त्व दुप्पट आहे. चैत्र पौर्णिमेचे ता आपण तारीख बघूया, त्याची पूजेची शुभ वेळ बघूया आणि त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी एक मंत्र म्हणायचा आहे, त्याबद्दलची माहिती आपण बघूया. सनातन धर्मात पौर्णिमा तिथी अत्यंत शुभ मानली जाते. असे मानले जाते की पौर्णिमा तिथी धनाची देवी देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. वर्षभरात बारा पौर्णिमा असल्या तरी चैत्र महिन्यातील पौर्णिमा अगदी विशेष असते. चैत्र पौर्णिमा ही हिंदू नववर्षाची पहिली पौर्णिमा मानली जाते. या दिवशी स्नान आणि दान करण्यासोबतच हनुमान जन्मोत्सवही साजरा केला जातो. मंगळवारी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चैत्र पौर्णिमा आहे. हनुमान जयंती ही याच दिवशी असते. या दिवशी भगवान विष्णूचे रूप असलेल्या सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पौर्णिमा व्रत देखील पाळले जाते. चंद्राला नैवेद्य दाखवून रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्याची पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल. चोवीस एप्रिलला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. तर उदया तिथीनुसार चैत्र पौर्णिमा ही तेवीस एप्रिल रोजी असणार आहे. तर या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. शक्य झालंच तर तुम्ही अन्नदान, वस्त्रदान किंवा मग तुमच्या यथाशक्ती तुम्ही दक्षिणादानसुद्धा करू शकतात, हिरण्यदानसुद्धा करू शकतात. तर ह्या सर्व पद्धतीने तुम्ही चैत्र पौर्णिमा साजरी करू शकतात. त्यानंतर हनुमान जयंतीची आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी माता अंजनी आणि राजा केसरी नंदन यांचे जे पुत्र आहेत महाबली हनुमान, तर यांची पूजा केली जाते. श्री हनुमान स्वतः प्रत्येक संकटातून आपले रक्षण करत असतात, जीवनात ऐश्वर आपल्याला प्रदान करत असतात. हनुमान हे शंकराचेच एक अवतार मानले जातात. तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह सुद्धा मजबूत होत असतो. पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म केल्यास चंद्रदेव प्रसन्न होतात, तसेच सुख समृद्धी लाभते. गंगेत स्नान केल्यामुळे आपल्या अवतीभोवती जे काही नकारात्मक शक्ती असतात, नकारात्मक दोष असतात, तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर माता तुळशीची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजन करायचं असतं. माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचा पाठ करायचा आहे, हनुमान चालीसाचा पाठ करायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. त्यामध्ये बघा, आपण ज्यावेळेस फरशी पुसणार आहोत तर त्या फरशी पुसत असताना पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी संपूर्णपणे आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपला उंबरठा जो आहे तो उंबरठा आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलाची रांगोळी काढायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना सर्व देवांना तुम्ही पंचामृतने आंघोळ घालू शकता, नाहीतर साध्या पाण्याने घातली तरीही चालेल. पंचामृतने सर्व देवांवरती तुम्ही अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे हनुमानाची मूर्ती, फोटो वगैरे असेल तर तुम्हाला त्या फोटोची तुम्हाला पूजन करायचं आहे. आता जर एखादा फोटो खंडित वगैरे झालेला असेल आणि आपण तो घरामध्ये ठेवलेला आहे तर तो फोटो तुम्हाला पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि नवीन फोटोची स्थापना तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये करू शकतात. शक्यतो करून आपण हनुमानाचा फोटो हा आपल्या घरामध्ये ठेवत नाहीत, कारण का ते एक ब्रह्मचारी आहे, त्यामुळे आपल्याला आपण त्यांचा फोटो आपल्या घरामध्ये ठेवत नाही. पंचमुखी हनुमानाचा फोटो आपण आपल्या घरामध्ये नक्कीच लावू शकतो. तर आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र कोणता आहे, कशा पद्धतीने म्हणायचा याची सर्व माहिती आपण घेऊया. तर मंत्र आपण घरामध्ये का म्हणत असतो, तर आपल्या अवतीभोवती ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, आपल्यावरती जर कोणाची करणी बाधा झालेली आहे, आता काही अशी लोक असतात त्यांनी त्यांना आपली प्रगती बघवत नाही, तर त्यांना जी आपली प्रगती त्यांच्या डोळ्यात कुठेतरी ख खुटकत असते, तर ती प्रगती आपली थांबलेली असते, ती प्रगती व्हावी. आपल्या घरामध्ये ज्या काही शक्ती आहेत त्या कुठेतरी दडलेल्या आहेत, तर त्या शक्ती बाहेर पडाव्यात आणि आपल्या परमेश्वराची आपल्यावरती कृपा व्हावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला संकल्पयुक्त म्हणायचा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कशा पद्धतीने घ्यायचा, तर सकाळी तुमची संपूर्ण देवपूजा झाली की त्यानंतर तुम्हाला सकाळी हनुमानाच्या फोटोसमोर बसायचं आहे. हनुमानाला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे. यासाठी हे हा जो उपाय हा उपाय करण्यासाठी हनुमानाचा फोटो आपल्या घरामध्ये असेल तर अतिशय उत्तम, नसेल तरी काही हरकत नाही. फक्त तुम्ही आपल्या देवघरासमोर सुद्धा ही जे उपाय आहे तो करू शकता. तर फोटोला तुमच्याकडे फळं वगैरे असेल तर फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवघरामध्ये सुद्धा तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती सर्व लावायचं आहे. एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला आता हा जो मी मंत्र सांगत आहे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता हा मंत्र किती वेळेस म्हणायचा तेही सांगणार आहे. तर बघा, मंत्र अशा पद्धतीने आहे. मनोजव्य मारुती तुल्य वेगे जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठम वातात्मज वानरयुथ मुख्य श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. हा जो मंत्र आहे हा मंत्र खूप खूप प्रभावी आहे. याचा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. हा मंत्र मी तुम्हाला इथे लिहून दिलेला आहे. ह्या मंत्राचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन हा मंत्र तुम्ही आपल्या देवघरामध्ये म्हणू शकतात किंवा तुम्ही हाच व्हिडिओ थोडासा रिपीट करून मागे करून पुढे करून तुम्ही बघा. हा मंत्र तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे म्हणायचा आहे, आपले उच्चार व्यवस्थितपणे आले पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर किती वेळेस म्हणायचा आहे तर एक हजार आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. एक हजार आठ वेळेस तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कशा पद्धतीने करायचा तर बघा, तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे आणि हनुमानाला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुमची व्यक्त करायची आहे आणि मी हा जो मंत्र आहे तर तो म्हणत आहे, माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा असे संकल्प करून त्यानंतर एक हजार आठ वेळेस तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आता तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नसेल ही तर तुम्ही एकशे आठ वेळेस सुद्धा म्हणू शकता. याचे सुद्धा छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. कितीही घरामध्ये दोष असू द्या, त्या दोषातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर होईल तेवढे स्तोत्र आणि मंत्र तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणा. बघा तुम्हाला त्याचे खूप छान शंभर टक्के रिझल्ट हे बघायला मिळतील. तर नक्की हा जो मंत्र आहे तो म्हणा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. आता हा जो उपाय आहे किंवा हा जो मंत्र आहे तो तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणी त्यांच्या दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.